नितेश, रोहित, सानिया, योहान, सुमित. कधी असा आवाज ऐकला आहे का जो तुम्हाला नाव घेऊन हाक मारतो आणि तरीही तुम्ही मागे वळायचं धाडस करत नाही? आजची गोष्ट आहे हिमाचल प्रदेशातल्या एका अशा बोगद्याची, जिथे रेल्वे जातात, माणसं जातात, पण काही लोक कधीच परत येत नाहीत. शिमल्याजवळ एक जुना रेल्वे बोगदा आहे, बारोग टनेल नावाचा, ब्रिटिश काळात बांधलेला, अंधारात गडप होणारा आणि आत शिरताच मनावर अनामिक दडपण आणणारा. लोक म्हणतात, हा फक्त काळोखाने भरलेला निर्जीव बोगदा नाही, तो जिवंत आहे. साल अठराशे अठ्ठ्याण्णव. ब्रिटिश अभियंता कर्नल बारोग, त्याच्यावर जबाबदारी होती बोगदा सरळ, अचूक मोजमापाचा आणि वेळेत बांधण्याची. पण एक चूक झाली, एकच चूक. दोन्ही बाजूंनी खोदलेला बोगदा एकमेकांना भेटलाच नाही. इंजिनिअरिंगच्या इतिहासातील अक्षम्य आणि हास्यास्पद चूक घडली होती. वरिष्ठ ब्रिटिश ऑफिसर्सनी त्याची थट्टा केली. कनिष्ठ अभियंते, इतकेच काय, बोगदा खोदण्यासाठी बोलावलेले मजूरसुद्धा त्याची पाठ वळताच हसायचे. कर्नल बारोगला हा सार्वजनिक अपमान सहन झाला नाही. त्या रात्री टनेलजवळ बारोगने स्वतःवर गोळी झाडली. कर्नल बारोगच्या मृत्यूनंतर बोगदा पूर्ण झाला, पण कदाचित त्याचा आत्मा तिथेच अडकून राहिला. कामगार सांगतात, रात्री टनेलमध्ये चालत असताना पावलांचा आवाज ऐकू येतो. मागे वळलं तर कोणीच नसतं. दिनेश, अनिकेत. अनेक लोकांनी सांगितलं, बोगद्यात शिरल्यावर कुणीतरी नाव घेऊन हाक मारतं. तो आवाज ओळखीचा वाटतो, जणू कुणीतरी आपलं कुठेतरी आसपास असावं, पण कोणीच नसतं. आहे असं वाटतं, पण नसतं. ही जाणीवच भयभीत करून सोडते. म्हणून स्थानिकांचा एक नियम आहे, जर बोगद्यात आवाज ऐकू आला तर मागे वळू नका.
दोन हजार आठ सालची घटना. एक रेल्वे कर्मचारी नाईट ड्युटीवर होता. तो टनेलमध्ये गेला आणि अचानक थांबला. कुणीतरी मागून चालत येत होतं. तो टॉर्च घेऊन मागे वळला, पण कुणीच दिसेना. हो, पावलांचा आवाज मात्र ऐकू येत होता. ती पावलं मागून चालत अगदी त्याच्या जवळून पुढे गेली, मग थांबली. तरी त्याला कोणी दिसेच ना. तो घाबरला. आहे तसाच थरथरत उभा राहिला. अचानक मागून एक उष्ण श्वास जाणवला. कुणीतरी अगदी त्याच्या मागेच उभं होतं. ते म्हणालं,
यावेळी तू इथे येऊन चूक केलीस.
हे ऐकून तो कर्मचारी बेशुद्ध पडला. त्याला शोधत आलेल्यांना तीन तासांनी तो सापडला. आजही तो त्या बोगद्याकडे पाहत नाही. बारोगचा बोगदा आजही वापरात आहे. ट्रेन जातात येतात, लोकही जातात. पण काही जण म्हणतात, रात्री बारा नंतर बोगद्यात उभा असलेला एक गोरा मनुष्य मोजमाप करत असतो. जर तुम्ही कधी त्या टनेलमध्ये गेलात आणि कोणी हाक मारली तर अजिबात मागे वळू नका. कधी असं झालंय का की तुम्ही अगदी ठीक असता, पण एखाद्या जागेत पाऊल ठेवल्यावर मन जड व्हायला लागतं? ही गोष्ट आहे मुंबईतील एका खोलीची, जिथे भूत दिसत नाही, पण जगण्याची इच्छाच मरते. मुंबई मुंबई म्हणजे गर्दी, भरपूर लोक आणि कोलाहल. पण या कोलाहलातही उभं आहे एका कॉलेजचं हॉस्टेल, शहराच्या मधोमध. दिसायला अगदी सामान्य, पण चौथ्या मजल्यावर एक खोली आहे. खोली क्रमांक चारशे अठ्ठावीस. आज तिचीच गोष्ट सांगतो आहे. कुठल्याही वास्तूची बदनामी नको म्हणून इथे नाव घेत नाही. पण त्या हॉस्टेलमध्ये नवीन विद्यार्थिनी आल्यावर ही गोष्ट त्यांना सांगितली जात नाही, कारण त्या घाबरतील. भय मनात शंका कुशंका उत्पन्न करतं. पण तरी त्या खोलीत कोणीही जास्त दिवस राहत नाही, कारण जो राहतो तो बदलतो.
त्या खोलीत राहून गेलेल्या मुली सांगतात की आधी एक दोन दिवस सर्व काही नॉर्मलच वाटतं, पण आठवडा होता होता अचानक त्यांना थकवा जाणवू लागतो. अभ्यासात लक्ष लागत नाही. आरशात पाहताना स्वतःचंच प्रतिबिंब ओळखीचं वाटत नाही. आणि सर्वात भयानक म्हणजे एकटेपणा. सर्वजण आसपास असूनही भयान एकटेपणा जाणवतो. दुसऱ्या आठवड्यात विचार बदलायला लागतात. मी इथे का आहे? माझं आयुष्य निरर्थक आहे. कुणालाच माझी गरज नाही. हे विचार तुमचे नसतात, ते खोलीचे असतात. विश्वास ठेवा अगर ठेवू नका, तीच तुम्हाला असं विचार करायला भाग पाडत असते. मागील कित्येक वर्षात कितीतरी जण त्या खोलीत राहून गेले. वर्षानुवर्ष तोच प्रकार, तीच खोली, तोच मानसिक त्रास, तेच अखंडित विचार आणि शेवटी तेच टोकाचं पाऊल. कधी खिडकीजवळ उभं राहणं, कधी पंख्याकडे पाहणं, कधी अचानक रडणं. सगळ्यांची अवस्था जवळजवळ सारखीच. अखेर कॉलेज प्रशासनाने खोली नंबर चारशे अठ्ठावीस कायमची बंद केली. ना विद्यार्थी, ना सामान, ना कुणाला तिचं दार उघडण्याची परवानगी. पण तरीही रात्री त्या बंद खोलीसमोरून जाताना आत पंखा फिरत असल्याचा आवाज ऐकू येतो. तिथे नाईट ड्युटी करणाऱ्या एका वॉचमनने सांगितलं, मी गस्तीवर असताना एका रात्री खोली क्रमांक चारशे अठ्ठावीसच्या दरवाजाजवळ थांबलो होतो. आत कोणीतरी रडत होतं. माझ्याकडे दाराची किल्ली होती, पण ते उघडण्याचं धाडस होईना, कारण रडणारी व्यक्ती माझं नाव घेत होती. त्या खोलीत आजवर कोणालाही कुठलंही भूत वगैरे दिसलेलं नाही. ना कोणाची सावली. फक्त नकारात्मकता, दबलेली असह्य वेदना आणि मानवी मनावर हळूच केलेला कब्जा. कधी कधी भयानक गोष्टी दिसत नाहीत, त्या विचार बनून आपल्यासोबत जगतात. कधी कधी भयानक गोष्टी दिसत नाहीत, त्या विचार बनून आपल्यासोबत जगतात.
एक गाव जे एका रात्रीत रिकामी झालं. ना आरडाओरडा, ना रक्त, ना लढाई. फक्त पडझड झालेली शेकडो घरं आणि एकही माणूस नाही. ही गोष्ट आहे राजस्थानच्या वाळवंटातील कुलधरा गावाची. जैसलमेरपासून काही किलोमीटरवर वाळवंटाच्या मधोमध आजही उभं आहे ते गाव, कुलधारा. तिथे घरे आहेत, दारं आहेत, चुली आहेत, पण कुणाची चाहूल नाही, आवाज नाही. पक्षीसुद्धा इथे जास्त वेळ थांबत नाहीत. अठराव्या शतकात इथे पालिवाल ब्राह्मण राहत होते. सधन आणि हुशार. पावसाचं दुर्भिक्ष असणाऱ्या वाळवंटात पाण्याचं अचूक नियोजन करणारे. पण त्यांच्यावर डोळा पडला त्या भागातील क्रूर दिवाणाचा, जालिम सिंगचा. कुलधाराच्या मुखियाची मुलगी नुकतीच वयात आलेली, अतिशय सुंदर. जालिम सिंगची वाईट नजर तिच्यावर पडली. त्याने मुखियाला धमकी दिली, तुझी मुलगी मला दे, नाहीतर संपूर्ण गाव उद्ध्वस्त करीन. आता त्यांच्यासमोर दोनच पर्याय होते. लाडक्या लेकीचं अवघं आयुष्य बर्बाद होताना पाहणं किंवा संपूर्ण गाव बेचिराख होताना. त्या रात्री कुणाचं ओरडणं ऐकू आलं नाही. कुणी रडत नव्हतं, कुणी पळत नव्हतं. पण सकाळी कुलधारा निर्मनुष्य होतं. शेकडो लोक एका रात्रीत गायब. ते कुठे गेले कुणालाच ठाऊक नाही. जालिम सिंगने पुढे कितीतरी दिवस आपली माणसे दशदिशांना पाठवली, पण गावातील एक बकरीसुद्धा कुणाच्या नजरेस पडली नाही. परंतु त्या रात्री आपला गाव सोडताना पालीवालांनी एक शाप दिला. जो कोणी या गावात पुन्हा वस्ती करेल त्याला कधीच शांती लाभणार नाही. इतिहास सांगतो, पुढे तिथे राहण्याचा, वस्ती करण्याचा कित्येकांनी प्रयत्न केला. कोणी आठवडाभरात पळून गेलं, कोणी आजारी पडलं, तर कुणाला वेड लागलं. आजही तिथे रात्री पावलांचे आवाज ऐकू येतात. पडझड झालेल्या बंद घरांमध्ये अचानक दिवे दिसतात. वाळूवर उमटलेले पायांचे ठसे अचानक नाहीसे होतात. आज हे ठिकाण भारतीय पुरातत्व खात्याच्या नियंत्रणाखाली आहे. सूर्यास्तानंतर मागे राहण्याची कुणालाच परवानगी नाही, असा फलकच लावलाय त्यांनी तिथे. पण यामागे कारण काय ते सांगत नाहीत. पण इथून अनेक कोसांवर राहणाऱ्या गावातील लोक सांगतात, सूर्य मावळल्यानंतर जर तुम्ही कुलधारात थांबलात तर कोणीतरी तुमच्याशी बोलायला लागतं. भाषा समजत नाही, पण भावना खूप गहिरी असते. जणू कोणीतरी अजूनही तिथे वाट पाहतंय.
कुलधारा हे भूतांचं गाव नाही, ते आहे शापाचं स्मारक. कधी कधी माणसांचं दुःख इतकं खोल असतं, ते त्या ठिकाणाला चिकटून राहतं. जर तुम्ही कधी जैसलमेरला गेलात आणि कुणी म्हटलं, चला रात्री कुलधाऱ्यात जाऊयात, तर सरळ नाही म्हणा. कधी असं वाटलंय का की एखादी जागा तुम्हाला खाली बोलावते, ओढते, हळूच, जणू ती जिवंत आहे? ही तशीच गोष्ट आहे वर्दळीने भरलेल्या दिल्लीच्या मध्यभागी असलेल्या अग्रसेन की बावलीची. वरून पाहिलं तर फक्त पायऱ्या. खाली उतरत गेल्यावर आसमंत बदलतो, हवा थंड होते, श्वास जड होतो आणि मनात एक विचित्र विचार रेंगाळू लागतो, चल थोडं अजून खाली जाऊया. पूर्वी या बावलीत पाणी होतं, आज अजिबात नाही. पण लोक म्हणतात, रात्री पाण्याचा आवाज ऐकू येतो, जणू कोणीतरी अजूनही तळाशी श्वास घेतय. इथे जाऊन आलेल्यांपैकी अनेकांना एकसारखाच अनुभव आला. छातीवर दडपण, डोकं गरगरणं आणि स्वतःच्याच पावलांचा आवाज, पण तो उशिरा ऐकू येतोय असं वाटणं. म्हणजे आपण थांबलो तरी तो ऐकू येतच असतो. मग जरा भराने थांबतो, पण तो प्रतिध्वनी नाही. आणि सगळ्यात विचित्र, एक अमानवी शांतता जी मृत्यूसारखी भयानक वाटते. इतिहास सांगतो, या बावडीत कित्येकांनी उडी घेतली. कोणी दुःखातून, कोणी वेडातून, पण बऱ्याच जणांनी काहीही कारण नसताना. त्यांच्या शेवटच्या शब्दात एकच भावना होती, बावलीच्या तळाशी सगळं खूप शांत आहे. लोक सांगतात, जर तुम्ही एकटे उतरलात तर पायऱ्यांवर तुमच्याशिवाय अजून एक सावली दिसते. ती सावली तुमच्यापेक्षा आधी खाली उतरते, जणू ती तुम्हाला वाट दाखवते आहे. आणि जेव्हा तुम्ही सगळ्यात खालच्या पायरीवर पोचता, उभे राहता, डोक्यात एकच विचार येतो, इथेच थांबू नकोस, खाली उडी घे, दगदग संपेल, शांती लाभेल. हा आवाज तुमचा नसतो, तो बावलीचा असतो. अग्रसेन की बावलीत भूत नाही, आहे ती फक्त माणसांच्या कमकुवत क्षणांची भूक. जर तुम्ही कधी तिथे गेलात आणि भयानक शांततेत नको नको ते विचार मनात येऊ लागले, तर ताबडतोब वर या, कारण ते विचार तुमचे नाहीत. अग्रसेन की बावली तुम्हाला संमोहित करत आहे.
Thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.